मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या असंख्य शिष्य परिवारांपैकी दोन शिष्य भिक्षा मागण्यासाठी गावात गेले होते. गाव निवासस्थानापासून दूर होते. पावसाचे दिवस होते. सायंकाळी लवकर काळोख होत होता. अशात आभाळ आले आणि काही क्षणात पावसाला सुरुवात झाली. भिक्षा मिळवली होती, परंतु पाऊस थांबण्याची वाट पाहत बसले तर निवासस्थानापर्यंत पोहोचायला उशीर झाला असता. त्या दोघांपैकी एक भिक्खू तरुण तर दुसरा थोडा म्हातारा होता. दोघांनी पावसात भिजत भिजत पुढे निघायचे ठरवले आणि दोघे चालू लागले. वाटेत एक नदी होती. पावसाच्या पाण्याने नदीच्या पाण्याची पातळी वाढत होती. आणखी पूर येण्याआधी नदी ओलांडलेली बरी अशा बेताने दोघे जण नदी पार करण्यासाठी कटिबद्ध झाले. तेवढ्यात काही अंतरावरून एका तरुणीचा आवाज आला. त्या दोघांनी मागे वळून पाहिले तर एक तरुणी राजकुमारीसारखा पोशाख आणि अलंकार लेवून मदतीसाठी विनवणी करत होती. दोन्ही शिष्यांना अडवून ते त्यांच्या जवळ पोहोचली. तिने राजकुमारी म्हणून आपली ओळख करून दिली आणि शिकारीसाठी आले असताना शिपायांशी ताटातूट झाली असे तिने सांगितले. नदीच्या पलीकडे आपल्या वडिलांचा राजवाडा आणि ते आपली वाट बघत असतील, कृपया नदी ओलांडण्यासाठी सहाय्य करावे अशी ती विनवणी करू लागली. वास्तविक पाहता संन्यस्त जीवन जगणाऱ्या व्यक्तीने परस्त्रीला स्पर्श करू नये असा नियम होता, परंतु तिला मदतीची गरज आहे पाहून तरुण भिक्खूने तिला खांद्यावर घेत नदी पार करून दिली. पाठोपाठ ज्येष्ठ भिक्खू देखील चालत आले. दोघे जण निवासस्थानात पोहोचले. तरुण भिक्खूने परस्त्रीला स्पर्श केला आणि आजवरची शिकवण वाया घालवली याचा राग ज्येष्ठ भिक्खूच्या मनात होता. रागा रागा ते जेवले आणि जेवण झाल्यावर त्यांनी भगवान बुद्धाची भेट घेतली. त्यांना घडलेला प्रसंग सांगितला आणि तरुण भिक्खू शिष्य म्हणून कामाचे नाहीत हे पटवून दिले. त्यांचे सर्व बोलणे ऐकून भगवान बुद्धांनी तरुण भिक्खूला बोलावून घेतले आणि परस्त्रीला स्पर्श केला का अशी विचारणा केली. त्यावर थोडासा डोक्यावर ताण देत तरुण भिक्खू म्हणाला, हो भगवान, मी राजकुमारीला मदत म्हणून खांद्यावर घेतले आणि नदी पार करून तिला तिच्या मार्गाने जाऊ दिले. माझ्या खांद्यावरून राजकुमारी कधीच उतरली, परंतु ज्येष्ठ भिक्खू अजूनही राजकुमारीला घेऊन इथपर आले आहेत. म्हणजे ओझे कोण वाहते हे तुम्हीच ओळखा. तरुण भिक्खूच्या बोलण्यावर मंद स्मित करून भगवान ज्येष्ठ भिक्खूला उद्देशून म्हणाले, परस्त्रीला मदत करण्यासाठी केलेला स्पर्श आणि वासनेने केलेला स्पर्श यात खूप मोठा अंतर आहे.
तरुण भिक्खूने मदत केली आणि तो विसरूनही गेला. तुम्ही मनावर ओझे ठेवत त्याची तक्रार केलीत, याचा अर्थ तुम्ही त्या राजकुमारीला प्रत्यक्ष स्पर्श न करताही खांद्यावर घेऊन वावरलात. असे वागण्याची दीक्षा मी दिली नाही. तुम्ही एवढी वर्ष या मठात काढूनही जो बोध घेतला नाही तो तरुण भिक्खूने घेतला. चांगले कार्य करा आणि विसरून जा. भूतकाळात अडकून राहिलात तर आयुष्यात पुढे कधीच जाऊ शकणार नाही. सदैव दुसऱ्यांना मदत करा आणि केलेल्या मदतीची जाणीवही मनातून पुसून टाका, तरच आनंदी आणि समाधानी जीवन जगू शकाल. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय भीम, नमो बुद्धाय.